नमस्कार, आज आपण अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू बनवणार आहोत, जे हिवाळ्यात खाण्यासाठी पौष्टिक असतात. आता मी एका कढईमध्ये एक वाटी मेथ्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा आपल्याला लालसर अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरवरती त्याची पावडर करून घ्यायची आहे. आणि नंतर मी एका पातेल्यामध्ये त्या मेथीची पावडर घेऊन ती दुधामध्ये चांगली भिजू घातलेली आहे. आता हे रात्रभर असं आपल्या दुधामध्ये भिजत घालायचं आहे, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आता हे आपण रात्रभर भिजत ठेवून बाजूला ठेवून देऊयात. आता मी इथे 2 वाट्या खोबरं भाजून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी बदाम मी तळून घेत आहे. त्यानंतर 1 वाटी काजू मी तळून घेणार आहे. आता हे सगळं आपण तळून बाजूला काढून ठेवूयात. त्यानंतर आपण 1 वाटी डिंक व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. काजू बदाम परतून झाले की आपण 1 वाटी डिंक पण व्यवस्थित छान असा फुलोस्तर परतून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात कोण कोण हे लाडू बनवतं मला कमेंट करून नक्की सांगा. पौष्टिक असे लाडू हा कोणाकोणाला आवडतात हेही मला कमेंट करून सांगा. आता डिंक छान असा फुललेला आहे आपला, व्यवस्थित असा फुलला पाहिजे डिंक, तर छान क्रिस्पीनेस होतो त्यामध्ये. आता डिंक आपण काढून घेऊयात बाजूला. अशा प्रकारे व्यवस्थित डिंक आता बाजूला करून घेतलेला. खारीक मी तुकडे करून मिक्सरवरती बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता आपण जे मेथ्याचं मिश्रण होतं बारीक केलं, दुधात भिजू घातलेलं, ते आपण तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. छान लालसर होईसर असं परतून घ्यायचं आहे. सगळं मेथीचं ते पावडर बनवले आपण, छान लालसर अशी परतून घेतली आहे. नंतर मी 1 वाटी गव्हाचं पीठ तूप टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे त्याच कढईमध्ये. अशा प्रकारे छान लालसर होईपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ पण परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण बाजूला काढून गार करून घेणार आहोत. त्यानंतर मी काजू बदाम मिक्सरवरती बारीक वाटून घेतलेले आहे. खोबरं बाकी सगळं मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये मेथ्याची पावडर, भाजून घेतलेले गव्हाचं पीठ, खारीक खोबऱ्याची पावडर, काजू बदामाची पावडर सगळं बनवून घेतलेले एकत्र करून घेत आहे. आता व्यवस्थित एकत्र आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. काजू बदाम खारीक खोबरं हे सगळं व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. डिंक तुम्ही हाताने क्रश करून घेऊ शकता किंवा मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी 1 वाटी गूळ याचा आपण पाक करून घेणार आहोत. अशा प्रकारे फक्त गरम करून मेल्ट करून घ्यायचं आहे. आता आपण हा पाक यामध्ये टाकून याचे लाडू वळून घेणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण थोडी वेलची पावडर टाकून घ्यायची आहे शेवटी आणि छान आपले असे लाडू तयार आहेत. तर माझी रेसिपी कशी वाटली त्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट.